नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 162 क्विंटल, जास्तीत दर 5545 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5475 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 360 क्विंटल, जास्तीत दर 5530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5487 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी आवक आलेली 125 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5475 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.